आता मी माझ्या बुद्धीप्रमाणे शिवपार्वतींचा संवाद सांगतो. हे मुने, तो जेव्हा व ज्या कारणाने झाला तो तुम्ही ऐका, त्यामुळे तुमचे दुःख दूर होईल. त्रेतायुगात भगवान शंकर हे अगस्त्य ऋषींना भेटण्यास गेले. त्यांच्याबरोबर जगज्जननी भवानी सतीसुद्धा होती. ऋषींनी शंकरांची संपूर्ण जगाचे ईश्वर समजून पूजा केली. ऋषींनी त्यांना रामकथा विस्ताराने सांगितली. ती ऐकून शंकर संतुष्ट झाले. त्यानंतर ऋषींनी त्यांना हरिभक्तीविषयी सुंदर प्रश्न विचारला. त्यावेळी शंकरांनी अगस्त्य ऋषी हे अधिकारी आहेत असे समजून त्यांना भक्तीचे रहस्य समजावून सांगितले. त्या प्रसंगी शंकर हे श्रीरामांच्या गुणांच्या कथा सांगत ऐकत काही दिवस तेथे राहिले. मग ऋषींचा निरोप घेऊन शंकर सतीबरोबर आपल्या निवासस्थानी कैलास पर्वताकडे निघाले. त्या काळी पृथ्वीचा भार नाहीसा करण्यासाठी श्रीहरींनी रघुवंशामध्ये अवतार घेतला होता. ते अविनाशी भगवान राम हे पित्याच्या आज्ञेनुसार राज्यत्याग करून तपस्वी साधूच्या वेशात दंडकारण्यातून चालले होते. श्री शिव हे मनात विचार करीत होते की भगवंताचे दर्शन मला कसे लाभेल. प्रभू श्रीरामांनी गुप्तपणे अवतार घेतला आहे. मी गेलो तर सर्व लोकांना ते कळेल. श्री शंकरांच्या मनात या विचाराने अस्वस्थता उत्पन्न केली, परंतु सतीला हे रहस्य माहीत नव्हते. तुलसीदास म्हणतात की शंकरांना मनात रहस्य उघड होण्याचे भय वाटत होते, परंतु दर्शनासाठी त्यांचे नेत्र आसुसले होते. रावणाने ब्रह्मदेवांना आपले मरण मनुष्याच्या हातून मिळावे असे मागितले होते. प्रभू श्रीराम हे ब्रह्मदेवांचे वचन खरे करू इच्छित होते. मी जर आता त्यांच्याजवळ गेलो नाही तर नंतर मला पश्चात्ताप करावा लागेल असा विचार श्री शिवांच्या मनात येत होता, परंतु कोणतीही नेमकी युक्ती सुचत नव्हती. अशा प्रकारे श्री शंकर काळजीत पडले. त्याचवेळी नीच रावणाने जाऊन मारीचाला आपल्यासोबत घेतले आणि तो मारीच लगेच खोटा हरिण झाला. मूर्ख रावणाने कपट करून सीतेचे हरण केले. त्याला श्रीरामांचा खरा प्रभाव ठाऊक नव्हता. श्रीहरी हरिणाला मारून लक्ष्मणासह आश्रमात आले आणि तेथे सीता न दिसल्याने त्यांचे डोळे पाण्याने भरले. श्रीराम हे माणसाप्रमाणे विरहाने व्याकुळ झाले आणि दोघे भाऊ सीतेला शोधत वनात फिरू लागले.
ज्यांना कधी संयोग वियोग होत नाही त्यांच्यामध्ये प्रत्यक्ष विरहाचे दुःख दिसत होते. श्री रघुनाथांचे चरित्र मोठे विचित्र आहे. ते सिद्ध ज्ञानीजनच जाणतात. जे मंद बुद्धीचे आहेत ते मोहाला बळी पडून मनात काही विपरीतच समजतात. त्यावेळी श्री शंकरांनी श्रीरामांना पाहिले. त्यांना पाहून त्यांच्या मनात फार आनंद झाला. अतिशय सुंदर श्रीरामांना श्री शंकरांनी डोळे भरून पाहिले, परंतु अप्रासंगिक होईल म्हणून त्यांना ओळख दिली नाही. जगाला पवित्र करणाऱ्या सच्चिदानंदांचा विजय असो असे म्हणत कामदेवाचा नाश करणारे श्रीशंकर पुढे चालू लागले. कृपानिधान श्रीशंकर आनंदाने रोमांचित होऊन सतीबरोबर जात होते. जगाला पवित्र करणाऱ्या सच्चिदानंदांचा विजय असो असे म्हणत कामदेवाचा नाश करणारे श्रीशंकर पुढे चालू लागले. कृपानिधान श्रीशंकर आनंदाने रोमांचित होऊन सतीबरोबर जात होते. सतीने श्रीशंकरांची ती अवस्था पाहिली. तिच्या मनात मोठा संदेह उत्पन्न झाला. ती मनात म्हणू लागली, शंकरांना सर्व जग वंदन करते, ते जगदीश्वर आहेत. देव, मनुष्य, मुनी हे सर्वजण त्यांच्यापुढे मस्तक नम्र करतात. त्यांनी एका राजपुत्राला सच्चिदानंद परमधाम म्हणून प्रणाम केला आणि त्यांचे सौंदर्य पाहून ते त्यांच्या प्रेमात इतके बुडून गेले की अजूनही त्यांच्या मनातील प्रेम त्यांना आवरत नाही. जे ब्रह्म सर्वव्यापक, मायारहित, जन्मरहित, अगोचर, इच्छारहित व भेदरहित आहे, ज्याला वेदही जाणत नाहीत, ते देह धारण करून मनुष्य कसे होऊ शकेल? देवांच्या हितासाठी मनुष्य शरीर धारण करणारे जे भगवान विष्णू आहेत ते सुद्धा शंकरांच्यासारखे सर्वज्ञ आहेत. ज्ञानभांडार, लक्ष्मीपती, असुरांचे शत्रू असलेले भगवान विष्णू काय अज्ञानाप्रमाणे स्त्रीचा शोध घेत फिरतील? परंतु शंकरांचे वचनही खोटे असू शकणार नाही. शंकर हे सर्वज्ञ आहेत, ते सर्वांना माहीत आहे. सतीच्या मनात अशा प्रकारे संदेहाचे काहूर उठले. कशाही प्रकारे तिच्या मनात ज्ञानाचा प्रकाश पडत नव्हता. भवानी जरी काही बोलली नाही तरी अंतर्यामी शंकरांनी सर्व जाणले. ते म्हणाले, हे सती, माझे ऐक. तुझा स्त्री स्वभाव आहे असा संशय मनात आणू नकोस. जी कथा अगस्त्य ऋषींनी गायली आणि ज्यांची भक्ती मुनींना मी सांगितली ते हेच माझे इष्टदेव श्रीराम आहेत. त्यांची सेवा ज्ञानी मुनी नित्य करीत असतात.
ज्ञानी, मुनी, योगी आणि सिद्ध पुरुष हे निर्मल मनाचे निरंतर हे निर्मल मनाने निरंतर ज्यांचे ध्यान करतात आणि वेद पुराणे व शास्त्रे नेती नेती असे म्हणत ज्यांचे यशोगान करतात तेच सर्वव्यापक संपूर्ण ब्रह्मांडांचे स्वामी, मायापती, नित्य परमस्वतंत्र परब्रह्म असलेल्या भगवान श्रीरामांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी रघुकुलभूषण म्हणून अवतार घेतला आहे. अशा प्रकारे श्री शिवांनी अनेकवार सांगितले, परंतु सतीच्या मनाला तो उपदेश मानवला नाही. तेव्हा श्री शिव मनात भगवंतांच्या मायेचा हा प्रभाव समजून हसत म्हणाले, जर तुझ्या मनात फार मोठा संदेह आहे तर तू जाऊन परीक्षा का घेत नाहीस? तू परत येईपर्यंत मी या वटवृक्षाच्या सावलीत बसतो. ज्यामुळे तुझा अज्ञानजनित भ्रम दूर होईल ते तू योग्य प्रकारे विवेकपूर्वक पूर्ण विचारांती कर. शिवांची आज्ञा मिळताच सती निघाली आणि मनात विचार करू लागली की आता काय करू, कशी परीक्षा घेऊ? इकडे श्री शिवांनी मनोमन ताडले की दक्ष कन्या सतीचे काही खरे नाही. जर मी समजावून सांगूनही तिचा संदेह दूर होत नाही तर तिचे दैवच फिरले आहे. आता सतीची धडगत नाही. श्रीरामांनी जे योजिले आहे तेच होणार. तर्काचे फाटे फोडून काय उपयोग? असे म्हणत भगवान श्री शिव भगवान श्रीहरीच्या नामाचा जप करू लागले आणि जेथे सुखधाम प्रभू श्रीराम होते तेथे ती गेली. सतीने पुष्कळ विचारांती सीतेचे रूप धारण केले आणि नराधीप श्रीराम ज्या वाटेने येत होते त्या वाटेने ती निघाली. सतीचे हे वेषांतर पाहून लक्ष्मण चकित झाला. त्याचे मन चक्रावून गेले. तो फार गंभीर झाला. त्याला बोलणे सुधरेना. धीर बुद्धीचा लक्ष्मण प्रभू रामांचा प्रभाव जाणत होता. सर्व काही पाहणारे आणि सर्वांचे हृदय जाणणारे असे देवांचे स्वामी श्रीरामांनी सतीचे कपट ओळखले. ज्यांचे स्मरण होताच अज्ञानाचा नाश होतो तेच ते सर्वज्ञ भगवान श्रीराम होते. स्त्री स्वभावाचा नमुना पहा. सतीला तेथे सर्वज्ञ श्रीरामांच्या समोरही कपट करण्याची इच्छा झाली. आपल्या मायाबलाचे मनात स्मरण करून श्रीरामचंद्र हसून कोमल वाणीने म्हणाले. प्रभूंनी दोन्ही हात जोडून सतीला म्हटले, मी दशरथपुत्र राम तुम्हाला प्रणाम करीत आहे. नंतर विचारले, भगवान शिव कोठे आहेत? तुम्ही येथे वनात एकट्याच का फिरत आहात?
श्रीरामांचे कोमल व गूढ बोलणे ऐकून सती ओशाळून गेली. ती घाबरून गप्पपणे शिवांच्या जवळ परतू लागली. तिला आता काळजी वाटू लागली. आपण शंकरांचे म्हणणे मानले नाही आणि आपल्या अज्ञानाचा आरोप श्रीरामांच्यावर केला. आता मी परत जाऊन शंकरांना काय उत्तर देऊ, असा विचार करता करता सतीचे मन फारच उद्विग्न झाले. सतीला दुःख झाले आहे हे श्रीरामांनी ओळखले. तेव्हा त्यांनी आपला प्रभाव दाखविला. सती वाटेने जात असता तिला चमत्कार दिसला की श्रीरामचंद्र हे सीता व लक्ष्मण यांचेसह समोरून जात आहेत. या प्रसंगी श्रीरामांनी सतीला सीता दाखविली, कारण तिने श्रीरामांचे सच्चिदानंद रूप पहावे, वियोग व दुःखाची जी कल्पना तिच्या मनात आली होती ती दूर व्हावी आणि तिने पहिल्यासारखे व्हावे. या प्रसंगी श्रीरामांनी सतीला सीता दाखविली, कारण तिने श्रीरामांचे सच्चिदानंद रूप पहावे, वियोग व दुःखाची जी कल्पना तिच्या मनात आली होती ती दूर व्हावी आणि तिने पहिल्यासारखे व्हावे. मग सतीने मागे वळून पाहिले तेव्हा तेथेही बंधू लक्ष्मण आणि सीतेसह श्रीराम सुंदर वेशात दिसून आले. जिकडे पहावे तिकडे प्रभू श्रीराम विराजमान आहेत आणि चतुरसिद्ध मुनीश्वर त्यांची सेवा करत आहेत. सतीने अनेक शिव, विष्णू, ब्रह्मदेव पाहिले. ते एकापेक्षा एक प्रभावी होते. तऱ्हेतऱ्हेची वेशभूषा तऱ्हेतऱ्हेची वेशभूषा करून सर्व देव श्रीरामांची चरणवंदना करीत सेवा करीत होते. तिला अनेक अनुपम सती, सावित्री, लक्ष्मी दिसत होत्या. ज्या रूपांमध्ये ब्रह्मदेव इत्यादी देव होते त्यांना शोभतील अशा रूपात त्यांच्या सर्व शक्तीसुद्धा होत्या. सतीने जिकडे तिकडे जितके श्रीराम पाहिले तितकेच देवही आपल्या शक्तींसह तिला दिसले. जगात जितके चराचर जीव आहेत ते सुद्धा अनेक प्रकारचे दिसून आले. तिला दिसले अनेक वेश धारण केलेले देव हे प्रभू श्रीरामांची पूजा करीत आहेत, परंतु श्रीरामांचे दुसरे रूप कुठे दिसले नाही. सीतेसह अनेक श्रीराम दिसले, परंतु त्यांचे अनेक वेश नव्हते. सर्व ठिकाणी तेच रघुनाथ, तेच लक्ष्मण आणि तीच सीता हे पाहून सती घाबरून गेली. तिच्या मनाचा थरकाप उडाला आणि देहाची शुद्ध हरपली. तेव्हा ती डोळे मिटून वाटेतच बसली. तिने डोळे उघडून बघितले तर सतीला तेथे काहीच दिसले नाही. तेव्हा तिने श्रीरामांच्या चरणी वारंवार मस्तक नम्र केले आणि जेथे शिव बसले होते तेथे ती परत गेली.
जेव्हा ती शिवांच्या जवळ गेली तेव्हा त्यांनी हसून विचारले की तू श्रीरामांची परीक्षा कशी घेतलीस ते खरे खरे सांग. सतीने श्रीरामांचा प्रभाव पाहिला होता, म्हणून भीतीमुळे तिने लपवाछपवी केली आणि ती म्हणाली, हे स्वामी, मी कोणतीच परीक्षा घेतली नाही. तेथे जाऊन तुमच्याप्रमाणेच प्रणाम केला. तुम्ही जे सांगितले ते काही खोटे ठरणार नाही याची मला खात्री होती. तेव्हा श्री शिवांनी ध्यानामध्ये पाहिले आणि सतीने जे केले होते ते सर्व जाणले. नंतर त्यांनी श्रीरामांच्या मायेला मस्तक नमविले, जिच्या प्रेरणेमुळे सतीच्या तोंडूनही असत्य बाहेर पडले. ज्ञानी शिवांनी मनात विचार केला की हरीच्या इच्छेमुळे पुढे होणारे अटळ आहे. सतीने सीतेचा वेश धारण केला हे समजल्यामुळे श्री शिवांच्या मनात मोठा विषाद वाटला. त्यांनी विचार केला की आता जर मी सतीवर प्रेम केले तर भक्तिमार्ग उद्ध्वस्त होईल आणि मोठा अन्याय घडेल. सती ही परमपवित्र आहे, या महासाध्वीचा त्यागही करता येत नाही आणि तिच्यावर प्रेम करण्यामध्ये मोठे पाप आहे. श्री शिवांनी उघडपणे काही सांगितले नाही, परंतु त्यांच्या मनाचा भडका उडाला होता. तेव्हा शिवांनी श्रीरामांच्या चरणी मस्तक नम्र केले आणि श्रीरामांचे स्मरण करताच त्यांच्या मनात आले की सती या देहामध्ये असताना तिची माझी पतीपत्नी या नात्याने भेट होणे योग्य नाही. मग त्यांनी आपल्या मनात संकल्प केला. दृढनिश्चयी श्रीशंकर असा विचार करून श्रीरामांचे स्मरण करीत आपल्या स्थानी कैलासाला निघाले. जाताना सुंदर आकाशवाणी झाली की हे महेशा, तुमचा विजय असो. तुम्ही भक्तीचा चांगल्या प्रकारे दृढ निश्चय दाखविला. तुमच्याशिवाय दुसरा कोण अशी प्रतिज्ञा करणार? तुम्ही श्रीरामांचे भक्त आहात, सर्व प्रकारे समर्थ आहात आणि भगवान आहात. ही आकाशवाणी ऐकून सतीच्या मनात चिंता उत्पन्न झाली. तिने संकोचाने शिवांना विचारले की हे कृपाळू, तुम्ही कोणती प्रतिज्ञा केली आहे ते सांगा. हे प्रभो, तुम्ही सत्यधाम आहात आणि दीनदयाळू आहात. जरी सतीने पुष्कळ तऱ्हेने विचारले तरी श्री शिव काही बोलले नाहीत. सतीला मनात अंदाज आला की सर्वज्ञ शिवांनी सर्व जाणले आहे. मी एका अर्थी शिवांशी कपट केले. स्त्री ही स्वभावतः मूर्ख आणि अज्ञानी असते.
प्रेमाची रीत कशी आहे पहा. पाणीसुद्धा दुधात मिसळल्यावर दुधाच्या भावानेच विकले जाते. दुधात कपटाचा आंबटपणा पडला की पाणी वेगळे होते, दूध नासते आणि त्याची गोडी नाहीशी होते. आपल्या कृत्यामुळे सतीला घोर लागला. तिला इतकी चिंता लागून राहिली की सांगता येत नाही. तिला उमजले की शिव हे कृपेचे अथांग सागर आहेत, म्हणून त्यांनी उघडपणे माझा अपराध बोलून दाखविला नाही. शिवांचा कल पाहून सतीला उमजले की स्वामींनी माझा त्याग केलेला आहे. ती मनात फार व्याकुळ झाली. आपले पाप समजून आल्यामुळे काही बोलता येत नव्हते, परंतु हृदय कुंभाराच्या आव्यासारखे पोळून निघत होते. श्री शिवांनी पाहिले की सती चिंतित झाली आहे. तेव्हा तिला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी वाटेने जाताना सुंदर कथा सांगितल्या, वेगवेगळ्या ऐतिहासिक गोष्टी सांगितल्या आणि ते कैलासावर पोहोचले. नंतर शिवांना आपली प्रतिज्ञा आठवली. ते वटवृक्षाखाली पद्मासन घालून बसले. ते स्वस्वरूपात मग्न होऊन गेले. त्यांना अखंड व अपार अशी समाधी लागली.